मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर जायकवाडी धरण देखील किती टक्के भरलेलं आहे आणि मांजरा धरण देखील किती टक्के भरलेलं आहे. या तिन्ही धरणाची टक्केवारी एकूण किती झालेली आहे हीच माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सर्वप्रथम धरण येत आहे ते म्हणजे माजलगाव धरण. माजलगाव धरणाची वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस जर पाहिली तर पाण्याची टक्केवारी जी आहे ती एकसष्ट पॉईंट तीस टक्के इतकं झाली असल्याची अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर जायकवाडी धरणाचा जर विचार केला तर जायकवाडीचं जे धरण आहे ते पंच्याण्णव टक्के भरलं असल्याचं देखील आलेल्या आजच्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर मांजरा धरणाचा जर पाण्याच्या टक्केवारीचा विचार केला तर मांजरा धरण हे पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्क्यापर्यंत पोहोचलं असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात येत आहे. माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवक अत्यंत कमी झालेली आहे. तर जायकवाडीच्या धरण क्षेत्रामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे जायकवाडीच्या धरणात पाण्याची आवक येणारी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर मांजरा धरण क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर मुसळधार पाऊस झाल्यामुळे या धरणाची टक्केवारी पंच्याण्णव पॉईंट चाळीस पोहोचली असून या धरणातून जवळपास आता सा चार दरवाजाच्या मार्फत पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. माजलगाव जे धरण आहे ते एकसष्ट पॉईंट तीस टक्के भरलेलं आहे. जायकवाडी जी धरण आहे ते पंच्याण्णव टक्के भरलेलं आहे आणि मांजरा जी धरण आहे ते पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. अशी धरणाची जर तुम्हाला वेळोवेळी माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.